जगातील व्यसनामुळे पूर्ण वाया गेलेलं शहर अशी पुण्याची प्रतिमा निर्माण करणं बंद केलं पाहिजे. pune हे शिक्षणाचं माहेरघर आहे. इंडस्ट्री, वैद्यकीय सुविधा इथे जास्त आहेत. देशातील आठवं मोठं शहर भौगोलिक आणि लोकसंख्येच्या दृष्टीने pune शहराला मानलं जातं. पुणेकरांनी सर्व बार, पब दोन तीन दिवस बंद केले पाहिजेत आणि विशिष्ट नियमावली तयार केली पाहिजे व या नियमावलीची अंमलबजावणी प्रशासनाने केली पाहिजे. उच्च व तंत्र शिक्षण या विभागातर्फे या आठवड्यामध्ये प्रत्येक महाविद्यालयात ॲडिशनल व्हिजिटिंग पोस्टमध्ये काही करता येईल का, काउन्सिलिंगसाठी काही करता येईल का, यासाठी मी प्रयत्न करणार आहे, अशी माहिती मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली आहे.
जागतिक अँटी ड्रग्ज डे, व्यसनांच्या विरोधी अभियान करण्याचा, व्यसनांच्या विरोधी एकत्र येऊन लढण्याचा जो दिवस आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला माजी नगरसेवक सनी निमनचं मी अभिनंदन करेन की केवळ भाषण, प्रबोधन असं न करता एका वेगळ्या पद्धतीने हा विषय त्याने व्यंगचित्राच्या माध्यमातून समोर आणला. व्यंगचित्र ही जी एव्हाना पूर्ण होत आली ती एवढा परफेक्ट करेक्ट मेसेज देत आहेत की खरं म्हणजे ते एक व्यंगचित्र पाहणाराही व्यसनाच्या आहारी गेला नसेल, गेल्यानंतरचे उपाय वेगळे आहेत, मग त्याला व्यंगचित्र नाही बोलणार. व्यसनाच्या आहारी गेला नसेल तर हे व्यंगचित्र पाहून नक्कीच तो त्याच्या मनामध्ये निर्धार करेल की अरे बाबा ह्या वाटेला काही लावायला नको. आणि त्यामुळे केवळ भाषण असं न करता सनीने व्यंगचित्रकारांना जे अपील केलं आणि अतिशय परफेक्ट व्यंगचित्र तयार झाली त्याबद्दल मी सनीचे अभिनंदन करतो. सगळे व्यंगचित्रकार हे टॉपचे व्यंगचित्रकार आहेत, त्यांनी हा वेळ काढला त्याबद्दल त्यांचं समाजातला एक नागरिक म्हणून, या राज्याचा मंत्री म्हणून आभार मानतो.
दादा, दोन दिवसापूर्वीच आपण पाहिले की ड्रग्सची पार्टी याच शहरामध्ये झाली होती आणि त्यामुळे पुन्हा एकदा pune शहर हे ड्रग्सच्या विळख्यात अडकले का असा प्रश्न उपस्थित झालेला होता. दरवर्षी आपण अंमली पदार्थ विरोधी उपक्रम साजरा करतो, पण फरक काहीच पडत नाही. तरुणाई पुन्हा एकदा त्याच्याच आहारी जाताना पाहायला मिळते. काय करणं अपेक्षित आहे सरकार आणि समाजाने?
पहिलं तर खूप विचारपूर्वक आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की प्रमाण वाढत चाललंय की नाही नक्की, चिंताजनक आहे की नाही नक्की, पण सत्तर लाख लोकसंख्येचं शहर हे जवळजवळ आता गेलं कामातून, अशा प्रकारची प्रतिमा जी वेगवेगळ्या बातम्यांमधून निर्माण होते आहे याचा पुण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यामध्ये परिणाम होणार आहे. एका बाजूने सगळ्यात चांगल्या शिक्षण संस्था पुण्यामध्ये, Pune हे शिक्षणाचं माहेरघर आहे. आज पुण्यामध्ये महाविद्यालय आणि विद्यापीठ ही इतकी झाली की कुठलाही अभ्यासक्रम इथे नाही असं नाही. इंडस्ट्री इथे जास्त, हॉस्पिटल म्हणजे वैद्यकीय सुविधा इथेच जास्त, अशा एका प्रचंड विकसित होणाऱ्या आणि जगामध्ये नावारूपाला येणाऱ्या म्हणजे देशातलं आठवं मोठं शहर भौगोलिक आणि लोकसंख्येच्या दृष्टीने हे मानलं जातं. कुठेतरी ह्या अतिशय मोठमोठ्या बातम्या, पुन्हा एकदा मी हे पहिलं करेक्ट करेन की म्हणजे चिंताजनक नाही का आहे, म्हणजे सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे की नाही केले पाहिजे, पण प्रतिमा जी सत्तर लाख लोकसंख्येच्या शहराची आपण अशी करतो आहोत की आता हे एखाद्या जगातल्या व्यसनामुळे पूर्ण वाया गेलेल्या शहरामध्ये एक शहर झालं की काय, अशी प्रतिमा निर्माण करणं बंद केलं पाहिजे. असं
जाणून बुजून बदनामी केली जाते.
एवढी काय घाई झाली, हे आपण बंद केलं पाहिजे असं मला वाटतं. मग काय केलं पाहिजे, तर प्रशासनाने कठोर कारवाई केली पाहिजे. तात्पुरती कारवाई न करता, घटना घडल्यानंतर कारवाई न करता नेहमीसाठी कारवाई केली पाहिजे. दक्षता पथकं निर्माण करताना नागरिकांना त्या दक्षता पथकामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. सगळ्या पुण्याने मिळून एक दोन तीन दिवस अशा सगळ्या पब, बिअर बार हे एकदा बंद करून, तीन दिवस बंद, सात दिवस बंद, सगळ्यांनी एका व्यासपीठावर याची नियमावली केली पाहिजे. अरे किती वाजेपर्यंत चालू ठेवणार तुम्ही? हा का शरीरशास्त्राचा जो नियम आहे की रात्री अकरा वाजता झोपलं पाहिजे, तो काय यांच्या बाबतीमध्ये तुम्ही त्याला काय परवानगी दिली काय की रात्रभर दारू पीत बसा आणि अंमली पदार्थाचं सेवन करत बसा? आणि त्यामुळे चालू असताना बऱ्याच वेळेला मर्यादा आहेत. एक सात दिवस क्लिअर ड्राय आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी येऊन याची एक नियमावली तयार करून त्या नियमावलीच्या अंमलबजावणीसाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. माझं डिपार्टमेंट जे आहे, माझ्याकडे, माझं हा शब्द चुकीचा आहे, आमचं जे डिपार्टमेंट आहे शासनाचं उच्च शिक्षा आणि तंत्रशिक्षा, त्याच्या वतीने आम्ही खूप गांभीर्याने ह्या आठवड्यामध्ये प्रत्येक कॉलेजवर एक ॲडिशनल पोस्ट व्हिजिटिंग का होईना ही क्रिएट करता येईल का, की ज्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणता येईल की काउन्सिलिंगचं काम त्यांचं असेल. शेवटी अशा प्रकारच्या ड्रग्सकडे वळताना, व्यसनाकडे वळताना सुरुवातीला तो कोणाशी तरी बोलण्याच्या मनस्थितीत असतो, मग एकदा सुरुवात झाली की तो त्याच्या बाहेर गेला होता. त्याची कॉलेजवर व्यवस्था उपलब्ध करून देता येईल का? एक दोन पुरुष वेगळा, महिला वेगळे, डॉक्टर्स पुरुष वेगळे, महिला वेगळे, अशा प्रकारचा विचार आम्ही करतो आहोत. अधिवेशन तीन आठवडे आहेत त्या काळात त्याचा नक्की विचार करू. आता बोला.
दादा, पुण्याला जाणून बुजून जाणून बुजून बदनाम केला जाते का शहराला?
दादा, जनजागृती.
जाणून बुजून बदनाम कोण करतंय?
Anti anti drugs day direct तुम्ही संजय राऊतांवर जाल.
दादा, आपल्या दादा, pune शहराला जाणून बुजून बदनाम केलं जाते का?
दादा, दादा
बदनामी
सरकारच्या पॉलिसी
अँटी अँटी
करते
ओरिएंटेशन मध्ये सर
ड्रग्ज डे
दादा, ड्रग्ज संदर्भातला प्रश्न
शहरात.
सरकार
आहे. आता ज्या हॉटेलमध्ये ड्रग सापडलेलं होतं दोन दिवसापूर्वी, ते हॉटेलच बेकायदेशीर आहे अशी माहिती काल महापालिकेने दिलेली आहे. मे महिन्यामध्ये खरं तर कारवाई करणं अपेक्षित होतं महापालिकेने, राज्य उत्पादन शुल्क विभागाने ती केलेली नाही आणि त्यामुळेच या घटना सातत्याने घडत आहेत.
अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. मंत्रिमंडळाची बैठक आज आहे, तिलाच मी घाईने चाललो आहे. या अधिवेशनामध्ये हा इतका हॉट विषय नक्की चर्चेला येणार. त्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी याच्यात काही सूचना मांडले पाहिजे, आग्रह धरले पाहिजेत कारवाईचे. त्यातून काही भविष्यातलं योग्य ते चांगलं ते निर्माण होईल. मी पुन्हा एकदा माझी सूचना करतो, हे काही किराणा मालाचं दुकान नाही आहे सात दिवस बंद झालं, सात दिवस बंद करा सगळे दुकान, ए टू झेड सगळे दुकान बंद.
सर जे व्यसनमुक्तीमध्ये काम
आणि सगळ्या समाजाने सगळ्या समाजाने एकत्र येऊन त्याची नियमावली तयार करा.
व्यसनमुक्तीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारची कॉन्ट्राडिक्टरी धोरणं, एकमेकां विरोधाभासी धोरणं जी आहेत ती त्याला जबाबदार आहेत.
माझं तेच म्हणणं आहे,
एका बाजूला रेव्हेन्यू मिळवण्यासाठी एक्साईज डिपार्टमेंट वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवतं किंवा सरकारला रेव्हेन्यू आला पाहिजे म्हणून धोरणं केली जातात. दुसरीकडं त्याच धोरणांच्या अगेन्स्ट पुन्हा सामाजिक जबाबदारी म्हणून सरकारची या अंमली पदार्थांच्या विरोधातल्या मोहिमा चालवल्या जातात. या ज्या सरकारच्या डबल स्टँडर्ड किंवा दुटप्पी भूमिका आहेत धोरणांबद्दलच्या, त्याच्यामुळे हा कॉन्फ्लिक्ट तयार होतोय असं त्यांचं म्हणणं आहे.
असं आहे की आपणच निवडून दिलेले लोकप्रतिनिधी तीन आठवडे एकत्र राहणार आहेत आणि त्या एकत्र राहण्याच्या म्हणजे अधिवेशनाच्या एक्झरसाइजमधून अशा प्रकारच्या अनेक गोष्टींचे लोकप्रतिनिधी आग्रह धरतील की काय सुरू ठेवावं, काय सुरू ठेवू नये. माझा पुण्यापुरता हा पुण्याच्या निमित्ताने विषय जास्त आला, पुण्यापुरता विषय असा आहे की समाजातल्या मान्यवर.